सुख संतोष्टी सांडोनिया राज्य लोभाची दृष्टी ते अभाग्याती निंदता वनवासी आलो शरणार्थे.
हा कारण म्हणले मला प्रभूची सेवा घडावी त्याच्यासाठीच म्हणले आम्ही असणार काय संगमंग आलेलो आहे. आणि म्हणले काय झालेलं आहे, कारण ही सेवा सोडून मी राज्य भोगू पाहणं हे मला मात्र काही चांगलं नाही, असं असणारा भरत मात्र बोल लागलेला आहे.
श्रीराम सेवा सुख संतोष्टी सांडोनिया राज्य लोभाची दृष्टी ते भाग्य जन्मालो सृष्टी दुःख कोटी भोगवया.
हा म्हणले प्रभू रामचंद्राची सेवा सोडून म्हणले मी, कारण हे राज्य भोगणं हे काय नाही म्हणले मी जे जन्माला आलो हे आलं पण कारण म्हणले काही चांगलं झालं नाही. कारण म्हणले प्रभूची सेवा त्या जसं म्हणले फल आहे तसं राजात नाही, असं दुःख करून त्या ठिकाणी भरत मातर बोल लागलेला आहे.
भरत मारू जातो रघुनाथ हे जगी पावलो याती निंदित वनवासी आलो शरणार्थी अभिषेक कार्यार्था तो मनसे.
ते हा म्हणले वाटाणा येताना सारे लोक जे म्हणत होते ते सत्य इथं उभं आहे. कारण म्हणले लोक म्हणत होते प्रभूला मारायला चालला, आणि आता सुद्धा प्रभूने काय म्हणले असणारा माझा शब्द पाळलेला नाही, त्याच्यामुळं काय झालेलं आहे मी मात्र असणारा दुःखित आहे.
तुझे निहाते राज्य अभिषेक जो वंचितो अनामिक अत्यंत माझे अत्यंत जय काय आत्मघातका महापापी.
हा म्हणले तुला सोडून म्हणले माझा अभिषेक करत नाही हे काय म्हणले असणार महापातक आहे. साक्षात म्हणले प्रभू असणारा म्हणले दौडीला आणि मी राजे भोग भोगणं हे काय बरोबर नाही, असं असणारा भरत मातर बोल लागलेला आहे.
तुझ वाचोनी यार रघुनाथ राज्याभिषेक जयाचे माताय तो महापापी तत्वता सत्य सर्वता श्रीरामा.